तर अर्थातच मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं स्वागत. आपली चर्चा सुरू आहे रमेश दौडे म्हणजे सामाजिक कार्यकर्ते इंदापूर सहकारी साखर कारखान्याच्या विरोधात, म्हणजे इंदापूर सहकारी साखर कारखान्याचं नामकरण झालंय शंकरराव बाजीराव पाटील या सहकारी साखर कारखान्यात झालेल्या आर्थिक घोटाळा त्या संबंधी त्यांनी आंदोलन उपोषण केलेलं आहे. तर त्यांच्यासोबत त्याच विषयावरती चर्चा सुरू आहे. तर धावडेजी, आपला दुसरा एक असा प्रश्न आहे की आपण जे म्हणताय की चारशे बारा कोटी आणि हे दीडशे कोटी म्हणजे एकंदरीत एवढ्या कोटीचा घोटाळा आहे, तर ह्यावरती आपण आजपर्यंत किती पत्र दिलेत, काय काय केलंय?
या संदर्भामध्ये मी सा माननीय साखर आयुक्त यांना नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी पहिलं पत्र दिलं. एक दहा दोन हजार चोवीस रोजी दुसरं पत्र दिलं, त्यामध्ये त्यांना अवगत केलं ह्या सगळ्या गोष्टी. आणि तिसरं पत्र म्हणजे ह्या गोष्टीला पहिल्या पत्राला चार महिने होऊन गेले, दुसऱ्या पत्राला तीन महिने होऊन गेले आणि उपोषण मी ज्यावेळी केलं त्यापर्यंत त्यांनी कुठलंही उत्तर दिलेलं नव्हतं. आणि तेवीस बाराला मी एक पत्र दिलं उपोषणासंदर्भामध्ये. त्या उपोषणा नुसार मी उपोषण केलं आणि त्याच्यामध्ये मी असं मांडलेलं आहे, त्या त्यातील एका पत्राला कारखान्याने उत्तर दिलं प्रादेशिक सहसंचालकला एक दहा दोन हजार चोवीसच्या पत्राला उत्तर दिलं पाच बारा दोन हजार चोवीस रोजी. त्याचा खुलासा त्यांनी केलेला आहे आणि त्या खुलासामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की सदर वार्षिक अहवालामध्ये हा जो कारखान्याने प्रसिद्ध केलेला आहे वार्षिक अहवाल, ह्या वार्षिक अहवालामध्ये जमा तपशिलामध्ये आम्ही साखर विक्री रक्कम लिहिलेली नाही आणि साखर विक्री रक्कम न लिहून त्यांनी अशा प्रकारे त्यांच्याकडं हा जो साखर आयुक्त कार्यालय यांचे ऑडिट रिपोर्ट साखर आयुक्त कार्यालयाला आणि प्रादेशिक सहसंचालक साखर पुणे यांना सादर केलेला ऑडिटरने ऑडिट रिपोर्ट यानुसार एक हजार अडतीस कोटी रुपयाची साखर तीन वर्षामध्ये विकली गेलेली आहे व त्यांनी हा जो अहवाल लिहिलेला आहे त्याच्यानुसार या तीन आर्थिक वर्षामध्ये सहाशे वीस कोटी रुपयाची साखर विकलेली आहे.
ऑडिट रिपोर्ट, हा
असा एकूण यामध्ये चारशे सतरा कोटी रुपयाच्या जवळपास गफला झालेला आहे. त्याचं उत्तर त्यांनी द्यायचं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट कबुली दिलेली आहे की व मी ह्याच्यामध्ये ही रक्कम लिहिलेलीच नाही.
हम्म दिलेलं नाही. तर दुसरं एक असं की कारखान्याचा जवळपास चाळीसावा गळीत हंगाम आहे आताचा, म्हणजे चाळीस वर्ष या कारखान्याला पूर्ण झाली.
हो. हो.
तर आपण कारखान्याची एकोणचाळीसावा, हा सॉरी हम्म म्हणजे हा गेल्या वर्षीचा, आता चाळीसावा सुरू आहे ना, गाळप सुरू आहे ना.
एकोणचाळीस हा. एकोणचाळीस म्हणजे वार्षिक अहवाल आहे. हो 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 हो
तर दुसरं असं की वार्षिक साधारण सभा असते प्रत्येक वर्षी, तर तुम्ही या वार्षिक साधारण सभेला जाऊन हे प्रश्न उपस्थित करता.
हो
एक तुम्ही संस्थापक सभासद आहे कारखान्याचा, कारखान्याचा सभासद म्हणजे कारखान्याचा मालक असतो, तर तुम्ही हे प्रश्न उपस्थित करता का?
हो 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 हो. या वर्षी वार्षिक सर्वसाधारण सभा तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी झाली. हा वार्षिक अहवाल त्यांनी सभासदांना वाटप केला नाही, म्हणून आम्ही कारखान्याकडे गेलो. कारखान्याच्या कार्यकारी संचालकाला आणि ते ओ एस काळे साहेब यांना सांगितलं की बाबा तुम्ही कारखान्याचा वार्षिक अहवाल द्या. ते म्हणले आता छपाई टाकलेला आहे आणि छपाई टाकल्यामुळं तुम्हाला उद्या पोच करतो.
हम्म. म्हणजे
मग मी मला ह्यांच्याविषयी शंका होती. मी इथून माझ्या गावातून पुण्याला गेलो आणि पुण्याला जाऊन प्रादेशिक सहसंचालक यांना अर्ज दिला वीस तारखेला की बाबा यांनी वार्षिक अहवाल हा जो मी आपल्याला दाखवत आहे हा वार्षिक अहवाल सभासदांना वाटप केलेला नाही, तर तो वाटप करण्यात यावा. प्रादेशिक सहसंचालक साखर पुणे विभाग पुणे माननीय निलिमाजी गायकवाड यांनी त्या कार्यकारी संचालक यांना फोन करून सांगितले की बाबा तुम्ही वार्षिक अहवाल वाटप करा. त्याच्यानुसार त्यांनी काही लोकांना, सगळ्या लोकांना शक्य नाही वाटप करणं, कारण त्यांनी छापलेलाच नव्हता आणि हे सगळं माणसांना, सभासदांना, लोकांना कुणाला काय माहित नाही झालं पाहिजे, सगळी लोक अडाणी राहिली पाहिजे, अनभिज्ञ राहिली पाहिजे, हेच हाच त्यांचा यामागे उद्देश होता. परंतु त्यांनी काही लोकांना हे वार्षिक अहवाल वाटप केलं. वाटप केल्यानंतर वा वाटप केल्याच्या नंतर तेवीस नऊला जी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी, त्या सभेमध्ये कारखान्याचे चेअरमन हर्षवर्धनजी पाटील व कार्यकारी संचालक यांना मी विषय क्रमांक तीन वरील जो प्रश्न होता की ताळेबंद व जमा खर्च पत्रकावर वार्षिक अहवाल पत्रकातील ताळेबंद व नफा नफा तोटा पत्रकावर चर्चा करणे, यामध्ये मी असा प्रश्न विचारला विचारला त्यांना की बाबा ह्या कारखान्याची एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये आणि काही लाख रुपयाची साखर विकली गेलेली आहे आणि वार्षिक अहवाल पत्रकामध्ये एकशे पस्तीस कोटी रुपये आणि काही लाख रुपयाची साखर रक्कम दाखवलेली आहे, तर सा सर्वसाधारण अडतीस एकोणचाळीस कोटी रुपयाचा ती तफावत आहे.
हा हा जो हा जमा खर्च दाखवले.
यावर कारखान्याचे चेअरमन श्री हर्षवर्धन पाटील यांनी सांगितलं की तुम्ही सभासदाचा काय गैरसमज करू नका.
हम्म.
तर ते कार कारखान्याचे कार्यकारी संचालक लोकरे साहेब तिथं त्या ह्याच्यावर उभे होते, त्या डायसवर. तर त्या हर्षवर्धन पाटील यांना मी सांगितलं की बाबा तुम्ही तुमचे कार्यकारी संचालकांना विचारा की किती रुपयाची साखर विकलेली आहे. कार्यकारी संचालकांनी बी हे सांगितलं नाही आणि हर्षवर्धन पाटील यांनी बी हे सांगितलं नाही. परंतु एकवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी कार्यकारी संचालकाच्या कार्यालयात मी गेल्यानंतर त्या कार्यालयातील जे अकाउंट विभागाचे अधिकारी आहेत त्यांना बोलावून त्यांनी किती रुपयाची वर्षामध्ये साखर विकली असं विचारल्याच्या नंतर त्यांनी पत्रक सांगितलं, एप्रिल दोन एक चार
दोन हजार तेवीस
एक चार एक चार तेवीस ते एकतीस चार चोवीस, एप्रिल ते मार्च, तेवीसचा एप्रिल व चोवीसचा मार्च यामध्ये एकूण साखर विक्री एकशे चौऱ्याहत्तर कोटी आणि काही लाख रुपयाची केली असं त्यांनी सांगितलं. आणि मी त्यांना त्या कारखान्याचे कार्यकारी संचालक लोकरे साहेब यांना सांगितलं की तुम्ही ह्या अहवाल पत्रकामध्ये किती छापली बघा, तर त्याच्यावर एकशे पस्तीस कोटी आणि काही लाख रुपये होते. सर्वसाधारण अडतीस एकोणचाळीस कोटी रुपयाची ही तफावत आहे.
म्हणजे एकंदरीत सदोतीस अडतीस कोटीचे एक एकोणचाळीस कोटीची तफावत आढळली त्यात.
अडतीस एकोणचाळीस
हा जो वार्षिक अहवाल येतो तुम्ही जो हा दाखवला, हा पूर्ण आपण वाचलाय, तो पूर्ण वाचून काढलाय हा.
हो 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 हो
ह्याच्या मग ह्या ह्याच्या अनुषंगाने तुम्हाला या कारखान्यामध्ये जो काही गैरप्रकार झालाय तो लक्षात आला का?
हो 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 ह्या आणि एकवीस बावीस बावीस तेवीस या तीन वार्षिक अहवालाच्या अनुषंगानं मी पाहिलं.
तर सध्या कारखान्याची जी आर्थिक परिस्थिती आहे तर त्यावर काय आपलं मत आहे?
सध्या कारखाने कारखाना व्यवसाय कुठलाही चांगलाच असतो प्रामाणिकपणानं केल्यानंतर. आपल्या भारत देशामध्ये असे अनेक औद्योगिक घराणे आहेत की ज्यांनी थोडक्यातून उद्योग व्यवसाय सुरू केला. यामध्ये <coughs> प्रामुख्यानं नाव घ्यायचं झालं तर स्वातंत्र्यपूर्व काळातील जमशेदजी टाटा यांनी या देशामध्ये टाटा उद्योग समूहाची स्थापना केली. घनश्यामदासजी बिर्ला यांनी बिर्ला उद्योग समूहाची स्थापना केली. टाटांनी उद्योग सुरू केलेला त्याला आता जवळपास पावणे दोनशे दोनशे वर्ष होत आले. बिर्लांनी उद्योग समूह सुरू केलेला त्यालाही फार वर्ष झाली. आणि सर्वात महत्वाचं, आपल्या गावाच्या शेजारची, आपल्या तालुक्याच्या शेजारची असणारी बारामतीतील चंदू काकाची पिढी, ती पिढी त्यालाही जवळपास दीडशे दोनशे वर्षे होत दीडशे दीडशे वर्षाचा कालावधी होऊन गेला आणि या <coughs> पुणे जिल्ह्यामध्ये चंदू काका हे नामांकित प्रसिद्ध पिढी आहे आणि त्यांनी हा व्यवसाय भरभराटीला नेला.
पिढी हा काही वर्ष झाले ते दीडशे दोनशे वर्ष.
मग आपला हा कारखाना भरभराटीला न्यायला पाहिजे होता, परंतु हे कारखान्याचं कार्यकारी मंडळ शंकरराव भाऊंच्या नंतर ह्या लोकांनी त्या कारखान्याला लुटून खायचा विचार केला आणि त्या कारखान्याला नफा, त्यातला नफा हे दरवर्षी गायब करत राहिले.
म्हणजे एकंदरीत कारखान्याची अशी परिस्थिती आहे की अं, म्हणजे आपण पाहिलं की खाजगी खाजगी सहकारी साखर कारखाना, खाजगी कारखाना नफ्यात असतात आणि सहकारी मात्र तोट्यात असतात.
हो हो
म्हणजे हा सहकारी कारखाना असल्यामुळं हा तोट्यात गेलाय का?
हो, कारण खाजगी कारखान्यामध्ये ते कार्यकारी मंडळ लक्ष देतं, तिथं ते बराच वेळ असतात. आणि स्वर्गीय शंकरराव भाऊ हे सुद्धा ज्यावेळी होते कारखान्याचे चेअरमन, त्यावेळी ते सकाळ आणि संध्याकाळ जवळपास दोन्ही वेळ मिळून पाच सहा तास तिथं बसायचे. पण ह्या कारखान्याचे आत्ताचे चेअरमन हे क्वचित तिथं असतात, त्यांचं लक्ष नसतं, त्यांना अनेक कामं असल्यामुळं ते असेल. परंतु आणि वर हे लोक जे आहेत पैसे येतात ते खिशात घालतात, याच्यामुळे तो कारखाना तोट्यात गेलेला आहे.
म्हणजे एकंदरीत कारखान्याची अवस्था ही म्हणजे भाऊंच्या काळात चांगली होती आणि हर्षवर्धन पाटील यांच्या चेअरमन पदाच्या कार्यकाळामध्ये ही कारखान्याची अवस्था म्हणजे कारखान्याच्या प्रत्येक रकमेमध्ये म्हणजे साखर विक्रीमध्ये झालं ह्याच्यामध्ये तफावत एकंदरीत आपल्याला दिसून येते.
हो.
तर याविषयीच आजची आपली चर्चा रमेश दवडे साहेब यांच्या सोबत झाली की त्यांनी शंकरराव बाजीराव पाटील कार सहकारी साखर कारखान्याच्या विरोधात साखर संकुलन पुणे म्हणजे सहकार आयुक्तांच्या समोर जवळपास आठ दिवस उपोषण केलं. दोन हजार तेवीस मध्ये देखील त्यांनी केलं होतं. आपल्या अगोदर जे आगोतीचे गुणवरे गुणवरे तात्या लक्ष्मण तात्या गुणवरे यांनी देखील शंकरराव बाजीराव पाटील यांच्या काळात अतिशय चांगला असं कारखान्याचं ते अभ्यासक असं समजलं जायचं त्यांना.
लक्ष्मण तात्या.
त्यांनी प्रत्येक चूक भावांची ते दाखवून द्यायचं.
हो.
त्यावेळेस देखील सभासदांनी मनावरती नव्हतं घेतलं. त्याचंच फलित आता कारखान्याचं अवस्था म्हणजे हे झालेली बिकट अवस्था आपल्याला दिसते. म्हणजे एकंदरीत कारखान्याचा कामगारांच्या पगाराचा प्रश्न असेल किंवा सभासदांनी ऊस घातल्यानंतर तो बिल देण्याचा प्रश्न असेल, म्हणजे लवकर दिलं जात नाही. एकंदरीत ऊस गेल्यानंतर सुद्धा महिना महिना दोन दोन महिने तीन तीन महिने थांबावं लागतंय, दोन दोन वर्षे.
हो, वर्ष वर्ष दोन दोन वर्ष दिलेलं नाही.
आणि त्याहून दुसरी गोष्ट बी अशी आहे की कारखान्याला चाळीस किलोमीटरच्या आत सगळा ऊस आहे. म्हणजे कारखाना इंदापूर सहकारी साखर कारखान्याची जी हद्द येते या हद्दीमध्ये जवळपास दोन ते तीन साखर कारखाने चालतील एवढ्या मोठ्या प्रमाणात ऊस आहे.
हो हो.
म्हणजे आपल्या इथून या भागामधून टेंभुर्णी म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी ऊस जातो, इकडे बारामती तालुक्याला जातो, म्हणजे दौंड शुगर असेल, अंबाली असेल, बबनराव शिंदे सहकारी साखर कारखाने असतील किंवा माळेगाव सहकारी अकलूजचा कारखाना असेल, असे बरेच कारखाने या इंदापूर तालुक्यातून येऊन ऊस घेऊन जातात. मग <clears throat> एवढा असताना हा कारखाना तोट्यात आला कसा, हा सर्वसामान्य सभासदांना देखील पडलेला प्रश्न आहे. तर आज आपल्या सोबत रमेश दवडे हे यांनी या विषयावरती चर्चा केली, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन किंवा आभार मानतो आणि आजच्या या चर्चेची आपण सांगता करूया. तर कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.